आज आपण छान अशी मसाला भाकरी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही मसाला भाकरी चवीला अप्रतिम लागते, भाजीची सुद्धा गरज पडत नाही, इतकी छान आज आपण ही भाकरी बनवणार आहोत आणि पौष्टिक आहे. शिवाय याच्यामध्ये टाकलेल्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या पौष्टिक आहेत. चला तर मग अशी गरम गरम मसाला भाकरी आणि छान चविष्ट, भाजीचीही गरज पडणार नाही अशी भाकरी बनवायला सुरुवात करूया. तर मसाला भाकरी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ज्वारीचं पीठ. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी 4-5 भाकरी बनवणार आहे, त्या प्रमाणात मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर आता आपल्याला बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि लसूणच्या 5-6 पाकळ्या त्या देखील बारीक कट करून घेतलेल्या आहेत. नंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे किंवा लसूण तुम्ही थोडासा ठेचूनसुद्धा घालू शकता. कांदा थोडा बारीक कट करायचा आणि कोथिंबीर पण. कांदा कोथिंबीरीमुळे चव खूप छान येते भाकरीला. कांदा, कोथिंबीर आणि लसूण घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. आता या ठिकाणी मीठ थोडं कमी घातलेलं आहे कारण की आपण भाकरीला छान चव येण्यासाठी यामध्ये लोणच्याचा खार घालणार आहोत. तर लोणच्याचा खार जर तुमच्याकडे नसेल, लोणचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला देखील घालू शकतात. चाट मसाला नसेल तर थोडासा लिंबूचा रस घालायचा. तर मी लोणच्याचा खार घातलेला आहे म्हणून मी लाल मिरची पावडर घालणार नाही आहे. तर लोणचं थोडं आंबट असतं म्हणून मीठ व्यवस्थित टाकायचं जर लोणच्याचा खार घालणार असाल तर. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे अर्धा चमचा आणि एक काकडी किसून घालायची आहे. यामुळे भाकरीची पौष्टिकता अजूनच वाढते. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतकी छान भाकरी लागते. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ह्या पद्धतीची भाकरी बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. काकडी किसून घेतलेली आहे किसणीवर. आता काकडीमध्ये थोडा रस असतो म्हणून अगोदर काकडीच्या रसामध्ये पीठ जे आहे ते भिजवून घेते आणि नंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत भाकरीचं. तर काकडीच्या रसामध्ये पीठ मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं जितकं लागेल तितकं पाण्याचा वापर करून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर 4-5 भाकरींचं पीठ मी एकत्रच भिजवून घेतलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता छोटा गोळा काढून आपण एक एक भाकरी थापून घेणार आहोत. तर चांगलं मस्त रगडून रगडून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी चवीला छान लागते. कोरडं पीठ टाकून आता आपण ही भाकरी थापून घेऊया. जसं आपण साधी भाकरी बनवतो तशा पद्धतीने आता ही भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण तेल घातल्यामुळे भाकरी छान मऊसूत होते आणि छान लागते खायला चवीला, म्हणून थोडंसं तेल घालायचं पीठ मळताना. आता ही भाकरी मस्त थापून घेतलेली आहे, खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम अशी तयार करून घेतली आहे. तुम्हाला बारीक हवी असेल तर पातळ भाकरी तुम्ही बनवू शकता. आता भाकरी घातल्यानंतर थोडंसं लगेच अर्ध्या सेकंदात भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आहे, कारण की आपण पीठ टाकतो आणि पिठावर आपण भाकरी थापतो म्हणून वरून पाणी लावायचं आहे, म्हणजे भाकरीला तडा जात नाही. आणि हे पाणी लावलेली जी भाकरी आहे ती थोडीशी कोरडी झाली की लगेच पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूंनी मस्त खमंग अशी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ह्या भाजलेल्या भाकरीला तुम्ही तेल लावू शकतात किंवा थोडंसं तूप देखील लावू शकतात, म्हणजे अजून भाकरीची चव जी आहे ती छान होते. तर या ठिकाणी मस्त दोन्ही बाजूंनी आता खमंग अशी भाकरी भाजून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा. पलटून घेऊ भाकरी आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील मस्त भाजून घ्यायची आहे. छान मीडियम ते फास्ट गॅसवर अशी भाकरी भाजायची, म्हणजे ती छान आतपर्यंत भाजली जाते आणि खमंग खरपूस होते. दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल सोडून घेऊया. तेल भाकरीला लावणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, तेल नसेल घालायचं तर नाही लावलं तरी देखील चालेल. आता थोडं थोडं तेल लावून भाकरी मस्त दोन्ही साईडनी, मसाला भाकरी असल्यामुळे तेल लावलेलं आहे, म्हणजे तिला छान खमंग आणि रुचकरपणा येतो भाकरीला. तसं आपण नंतर बटर आणि तूप लावूनच ही भाकरी खाणार आहोत, तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर या ठिकाणी पहिली भाकरी जी आहे ती मस्त भाजून घेतलेली आहे, दुसरी भाकरी पण तयार करून घेतलेली आहे, ती देखील भाजून घेतली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या मसाला भाकरी ज्या आहेत ती बनवून घेतलेल्या आहेत. 4 भाकरी या ठिकाणी तयार झालेल्या आहेत, थोड्या थोड्या मोठ्या मोठ्याच आहेत, लहान असत्या तर त्या 5 भाकरी तयार झाल्या असत्या. तर बघा छान गरम गरम भाकरीवर आता तुम्ही लोणी घालू शकतात, दह्यासोबत खाऊ शकतात, तुपासोबत खाऊ शकतात. तर मस्त गरम गरम मसाला भाकरीवर बटर आणि तूप घातलेलं आहे. ज्याला बटर आवडत असेल त्याने बटर लावून ही भाकरी खा, तूप आवडत असेल तूप लावून खा. अगदी छान चविष्ट आणि रुचकर अशी भाकरी लागते. लहान मुलंसुद्धा मस्त आवडीने भराभर खातील अशी भाकरी ही आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीत.